Sanjay Gandhi Niraadhar अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही एक महत्त्वाची सूचना असेल. त्यामध्ये दिव्यांग पेन्शन योजना असेल, वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी असेल, विधवा पेन्शन योजना लाभार्थी असेल, श्रावण बाळ योजनेचे लाभार्थी असतील, या सर्व लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आज या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आता व्हिडिओला सुरुवात करूया. एक लक्षात ठेवा, आपण या योजनेचा लाभ घेत असताना आपल्याला महत्त्वाच्या काही बाबींकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आपण काळजी घेतली पाहिजे. एक लक्षात ठेवा, आता नुकताच राज्य सरकारच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना 2500 रुपये वाटप झाले. काही लाभार्थ्यांना फक्त 1500 रुपये आले. 1500 रुपये का आले? तर त्या लोकांना त्यांनी दुसऱ्या योजनेमध्ये समाविष्ट केलं होतं आणि माझा निराधार बांधव किंवा दिव्यांग बांधव त्या ठिकाणी गेल्यानंतर तो ठिकाणी असं म्हटलं जातं की तुमचं एज बसत नाही, म्हणून आम्ही तुम्हाला या योजनेमध्ये टाकलेलं आहे. आणि तुम्हाला जर दिव्यांग पेन्शन योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, ती योजना बंद करावी लागेल. नव्याने फॉर्म भरून तुम्हाला पुन्हा दिव्यांग बांधवांसाठी जी 2500 रुपये मिळते त्याचा तुम्हाला अर्ज करून लाभ घेता येईल असं सांगण्यात येतो. पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना एक विनंती करतो की असं करू नका. कारण एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही ती योजना बंद करताय म्हणजे तुम्हाला जे 1500 रुपये येतात ती योजना तुम्ही बंद करताय आणि तुम्ही जर दिव्यांग बांधवांसाठी फॉर्म भरताय नवीन, तर तो फॉर्म, ती योजना दिव्यांग पेन्शन योजना अप्रुव्हल होण्यासाठी 6 ते 7 महिने लागतात. लक्षात ठेवा, कदाचित 1 वर्ष सुद्धा जाते. त्याच्या समित्या कुठे आहेत, त्यांचे अध्यक्ष कुठे आहेत हे कोणाला ठाऊक नाहीये. त्यामुळे त्यांच्या भरोशामध्ये राहू नका. त्या लोकांना काही माहित नाहीये. तुम्ही जर तो लाभ बंद केला आणि नवीन फॉर्म भरला तर तुम्हाला तो मिळत आहे तो सुद्धा बंद होणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून त्यावरती तोडगा चालू आहे, त्यामुळे घाई करू नका. विचारल्याशिवाय काहीच करू नका. जे सध्या स्थिती चालू आहे ते चालू राहू द्या. 1000 रुपये तुमच्या खात्यामध्ये येण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून संबंधित तहसीलना आदेश दिले आहेत. पण एक खेदाची बाब आहे अशी आहे की काही तालुक्यांमध्ये दिव्यांग हे ऑप्शनच नाहीये. म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेताय पण त्यांना दिव्यांगामध्ये कन्व्हर्ट करायचं किंवा तिकडे ट्रान्सफर करायचं, दिव्यांग म्हणून ऑप्शन असतो तो दिव्यांग ऑप्शन दिलेला नाहीये. म्हणजे असा सगळा बाजार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या चांगल्या योजनेची वाट लावू नका असं या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचंय. बरोबर आहे. आणि त्या ठिकाणी एजचा जो विषय आहे, वयोगट एक लक्षात ठेवा, जेव्हा दिव्यांगासाठी 18 वर्षापासून एकूण 80 वर्षापर्यंत वय आहे, त्यामुळे तुम्ही त्याच योजनेमध्ये बसू शकता, काळजी करायचं कारण नाही. या ठिकाणी मला तुम्हाला महत्वाचं असं सांगायचं आहे की तुम्ही काय करताय, तुमची माहिती जी काही योजनांचा लाभ घेण्यासाठी तुमचा आधार कार्ड असेल, बँकेचा पासबुक असेल किंवा रेशन कार्ड किंवा इतर डोमेसाईल सर्टिफिकेट यामध्ये तुम्ही बदल करताय, काहीतरी बदल केल्यानंतर संबंधित कागदपत्र तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये द्यायचे आहेत. त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही माहिती अपडेट करून घ्यायची आहे. KYC हा प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे. बँकेमधून तुम्ही जर वर्षाला एकदा तरी तुमची माहिती अपडेट करून घेतली पाहिजे, KYC करून घेतली पाहिजे, तरच तुम्हाला नियमित स्वरूपात पैसे येतील. अशा पद्धतीने मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही 2500 रुपये तुम्हाला यायला पाहिजे नव्हते ते 1500 रुपये येत आहे. तर याचा हा जो विषय आहे किंवा 79 पर्यंतचा जो काही लाभार्थ्यांना दिव्यांगामध्ये ठेवायचा, बाकीच्यांना वृद्धापकालामध्ये ठेवायचं, यापूर्वी फक्त 1500 रुपये तुम्ही देत होते म्हणून काही वाटत नव्हतं, पण मात्र आता तुम्ही या रकमेमध्ये बदल केलेला आहे, त्यामुळे तो जरा गडबड वाटते. म्हणून तुम्ही सरसकट सर्वांना एकदाच चालू करा, नाहीतर दिव्यांग आहे त्यांना दिव्यांगामध्ये ठेवा आणि इतर योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना वेगळ्या पद्धतीचा लाभ द्या, असं या ठिकाणी म्हणायचं आहे. काहीच हरकत नाही. अशा पद्धतीने मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जे काही मला सांगायचं होतं ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट सांगितलेलं आहे किंवा क्लिअर केलेलं आहे, अपडेट दिलेली आहे. तर मित्रांनो ही होती आजच्या व्हिडिओची माहिती. जर आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Lay Bhari Mahiti, माहिती जी बदल घडवते. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.